पीएफचा नवीन नियम. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. EPFO अंतर्गत पैसे काढण्याच्या नियमात बदल करण्यात आला आहे. यामुळे PF खातेदारांना दिलासा मिळाला आहे. पेन्शन बोर्डाने आता खातेधारकांना PF काढण्याची मर्यादा वाढवली आहे. जर खातेदारांना उपचारासाठी पैशाची गरज असेल तर ते 1 लाख रुपयापर्यंत पैसे काढू शकतात. आतापर्यंत पैसे काढण्याची मर्यादा 50,000 रुपये होती. ही मर्यादा आता 1 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्तकडून आदेश मिळताच EPFO ने गंभीर आजाराच्या बाबतीत पैसे काढण्याची मर्यादा वाढवली आहे. PF खातेधारकाला गंभीर आजार किंवा प्रतिकूल आरोग्याच्या परिस्थितीत PF खात्यातून पैसे काढण्याची सुविधा मिळते. उपचारासाठी 1 लाख रुपये काढण्यासाठी खातेधारकाला 68J अंतर्गत दावा करावा लागेल. खातेधारक फॉर्म 31 द्वारे पैसे काढण्याची सुविधा मिळते. यासाठी डॉक्टरांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र सादर करावे लागतील. 1 लाख रुपये काढल्याचा दावा केल्यानंतर खातेदार स्वतःच्या किंवा संबंधित रुग्णालयाच्या खात्यात पैसे पाठवू शकतात.